नमस्कार भावी पोलिसांनो, मी तुमच्या सर्वांचा जवळचा मित्र मुंबई पोलीस सचिन शिंदे. आजपासून आपण जी सिरीज चालू करत आहोत ज्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि हो त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा Basic पासून ते Advance पर्यंत सर्व काही शिकवण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जे तुम्हाला आता शिकवत आहोत त्यावरती टॉपिक वाईज पेपर सुद्धा आपण संध्याकाळी दररोज संध्याकाळी पाच वाजेला घेणार आहोत. म्हणून वेळ नको घालवा, दररोज सांगितल्याप्रमाणे अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये पहिल्याच प्रयत्नात यश मिळवा. आणि आणि हो, जे नवीन भावी पोलीस आता आपल्याला कनेक्ट होणार आहेत, लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला कोणत्याही ऍपचं सबस्क्रिप्शन घेण्याची गरज नाही किंवा कुठेही पैसा खर्च करण्याची गरज नाही. एक छोटीशी प्रोसेस आहे, ती कोणती? हे बघा, हे Digital Police Bharti आपलं YouTube channel आहे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हे बघा, या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट तुम्हाला शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होणार आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सामील करण्यात येईल. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. पॉईंट पहिला, नैसर्गिक संख्या. व्याख्या लिहून घ्या. निसर्गामध्ये असलेल्या विविध प्रकारच्या वस्तूंची मोजणी करताना ज्या ज्या प्रकारच्या संख्यांचा उपयोग केला जातो त्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे हे बघा मित्रांनो, एक, दोन, तीन, चार, पाच. तुम्ही म्हणणार सर तुम्ही एक, दोन, तीन, चार, पाचच का लिहिले, तुम्ही शून्य का नाही लिहिला किंवा मायनस मध्ये का नाही लिहिलं? हे बघा, आता तुम्ही म्हणणार की शून्य का नाही लिहिला, शून्य, किंवा भरपूरसे विद्यार्थी म्हणतील की सर मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन, मायनस चार आणि मायनस पाच असं का नाही लिहिलं तुम्ही? तर हे बघा, हे का नाही लिहिलं नीट ध्यान देऊन ऐका. तुम्ही जर बाजारामध्ये गेले किंवा कोणतीही वस्तू मोजायची असेल तुम्हाला, तुमच्या समोर जर झाड असेल किंवा कोणतीही गाडी असेल किंवा काही असेल, तर तुम्ही कसं मोजणार की एक, दोन, तीन, चार, पाच असंच मोजणार ना, की तुम्ही असं मोजणार शून्य, मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन असं मोजणार का? नाही मोजणार. त्यापेक्षा एक सोपं उदाहरण सांगतो मित्रांनो तुम्हाला. कसं, हे बघा, तुमच्या मित्राला तुम्ही जर दहा हजार रुपये दिले आणि तुमच्या मित्रांनी तुम्हाला दहा हजार रुपये परत केले तर तुम्ही त्याच्याकडे परत पैसे मागणार का? हम्म तो काय म्हणणार तुम्हाला, तुझा माझ्याकडे एक रुपया सुद्धा उरलेला नाहीये. काय म्हणणार? तुझा माझ्याकडे एक रुपया सुद्धा उरलेला नाहीये. म्हणजेच काय, तो बोलला का तुझा माझ्याकडे मायनस पैसे उरलेले आहे का? असं नाही बोलू शकत तो. किंवा तुम्ही जर एखाद्या ठिकाणी बाजारामध्ये गेले, एखाद्या ठिकाणी काही सामान घेण्यासाठी गेले, तर दुकानदार तुम्हाला असं सांगणार का, सर तुमची तुमचं बिल हे मायनस पाचशे रुपये, हम्म किंवा मायनसमध्ये तुम्ही एक्स वाय झेड मायनसमध्ये दोनशे रुपये झालेला आहे असं बोलणार का? बिलकुल बोलणार नाही. तो काय म्हणणार, सर तुमचे दोनशे रुपये झालेले आहे, म्हणजेच काय, तो तुम्हाला प्लसमध्येच बोलणार. हे आहेत नैसर्गिक संख्या. तर नैसर्गिक संख्या म्हणजे काय, निसर्गामध्ये तुम्हाला ज्या ज्या वस्तूंचा दररोज उपयोग केला जातो किंवा निसर्गामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट मोजायची आहे तर त्या वस्तू मोजताना तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संख्यांचा वापर केला जातो, त्या सर्व संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या. बघूयात आता पुढचा पॉइंट. आता आपण पाहणार आहोत की नैसर्गिक संख्यावरती पोलीस भरतीला कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात आणि ते तुम्ही कोणत्या प्रकारे सोडवू शकता. हे बघा, पोलीस भरतीला तुम्हाला कोणत्या प्रकारचा प्रश्न येणार किंवा यातील वेगळा प्रश्न येणार. तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाणार की पुढीलपैकी नैसर्गिक संख्या कोणती. जर तुम्हाला नैसर्गिक संख्या कोणती आहे आणि ती कशी ओळखायची हेच जर माहित नसेल तर तुम्ही काय विचार करणार, तुम्ही विचार करणार की यार वीस ही पण संख्या आहे, शून्य शून्यामध्ये जरा कन्फ्युजन वाटते की शून्य नैसर्गिक संख्या असू शकते किंवा नाही, पण पंधरा ही नैसर्गिक संख्या आहे, पण आणि चार नंबरला ऑप्शन आहे की वरीलपैकी सर्व, म्हणून तुम्ही काय विचार करणार, वीस आणि पंधरा ही तर कन्फर्म संख्या आहे, पण शून्यामध्ये जरा विचार करावा लागतोय, पण वरीलपैकी सर्व हे सुद्धा वाटत आहे. पण आपण विचार काय करणार मित्रांनो, तुम्ही काय विचार करू शकता, तुम्ही असं विचार करणार की वरीलपैकी सर्व हे योग्य उत्तर करून टाकू आपण. आणि हीच घाई परीक्षेला तुम्हाला खूप महागात पडते. काय होतं तुमचं, एक एक मार्क महत्वाचा असतो. तर Basic सगळ्यात महत्वाचा म्हणजे पक्का पाहिजे तुमचा. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे की कोणत्याही संख्येला, कोणत्याही नैसर्गिक संख्या ही शून्य किंवा मायनसमध्ये नसते. म्हणजेच काय मित्रांनो, शून्य जर असेल तर ही नैसर्गिक संख्या नसते किंवा मायनस कोणतीही संख्या असेल पाचशे किंवा पाच हजार ही सुद्धा नैसर्गिक संख्या नसते. म्हणून याचं योग्य उत्तर काय येणार, याचं योग्य उत्तर हे पंधरा येणार आहे. अशाच भरपूरशा तुम्हाला कठीण वाटतील पण ते योग्यरित्या तुम्ही सोडवू शकता सोप्या भाषेमध्ये. अशा भरपूरशा प्रश्न आज संध्याकाळच्या टेस्ट सिरीजमध्ये आपण टाकू. तर बघूयात आता पुढील संख्या. पॉईंट दुसरा, समसंख्या. व्याख्या लिहून घ्या. ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ या संख्या असतात किंवा ज्या संख्येंना दोन ने निशेष भाग जातो अशा सर्व संख्या या समसंख्या असतात. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे कोणत्याही एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ. म्हणजेच काय मित्रांनो, समसंख्या कशी ओळखू शकता तुम्ही, हे बघा. उदाहरण म्हणजे पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आता कोणी सांगू शकता का ही समसंख्या आहे का? तर ही समसंख्या आहे. कसं काय ओळखू शकता तुम्ही, हे बघा त्याचं एकक स्थानी ह्या समसंख्या आहे.
बरोबर. कितीही मोठी संख्या असू द्या किंवा कितीही लहान संख्या असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही ओळखू शकता समसंख्या आहे का विषम संख्या आहे. ही सुद्धा समसंख्या मानली जाईल. पण समसंख्या कोणती संख्या नसणारे हे बघा, तर दोन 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 पण एक, इथं काय आला? एक आला. म्हणजेच काय, ही समसंख्या नाहीये, कारण याच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ या संख्या नाहीये, म्हणूनच ही विषम संख्या येईल. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी ह्या समसंख्या असतात असे हे सर्व संख्या ह्या समसंख्या असतात. आता जे कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे, तुम्हाला वाटत असेल की समसंख्यावरती एकदम सोप्या प्रकारचे प्रश्न येतील, बिलकुल सुद्धा नाही मित्रांनो. आताच्या कॉम्पिटिशननुसार समसंख्येवरती कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात ते पहा. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की क्रमवार पंचवीस समसंख्यांची सरासरी किती. प्रश्न खूप कठीण वाटत आहे, तुम्ही काही क्षणातच तुम्ही याचं उत्तर काढू शकता, पण तुम्हाला एक सूत्र लक्षात ठेवायची गरज आहे, ती म्हणजे सूत्र खूप सोपं आहे. काय आहे सूत्र? N in bracket N plus one upon N. म्हणजेच काय मित्रांनो, एकूण संख्या म्हणजेच क्रमवार पंचवीस संख्या आहे ना, तर एकूण संख्या ब्रॅकेट एक म्हणजेच काय, एकूण संख्या अधिक एक भागीला एकूण संख्या. अगदी सोपं आहे. बघा हे तुम्ही कशा प्रकारे मांडणी करू शकता ऐका. तर एकूण संख्या किती आहे आपल्या, पंचवीस, ब्रॅकेट पंचवीस अधिक एक, ब्रॅकेट पुन्हा कंप्लीट भागीला पंचवीस. हे आपली प्रॉपर मांडणी झालेली आहे. आता लक्षात घ्या, जर कोणतीही संख्या कंसामध्ये असेल आणि तिला जर बाहेर काढायचं असेल आणि जर इथं कोणतीही संख्या नसेल तर तिथे कोणतं चिन्ह येतं, गुणाकाराचं चिन्ह येतं. म्हणजेच कसं, तुम्हाला एक छोटंसं उदाहरण इकडे सोडवून दाखवतो. हे बघा, तुम्हाला प्रश्न जर असेल की पाच ब्रॅकेटमध्ये पाच अधिक एक, आता हे तुम्ही कसं सोडवणार, बिलकुल समजा ऐका, तर पाच गुणिला सहा असं येईल हे, कारण इथं कोणत्याही प्रकारचं वजा जर असेल तर मग एकदम सोपं आहे. जर वजा जर असतं इथं तर आपण असं सोडवलं असतं, वजा जर असतं तर आपण कसं सोडवलं असतं, हे बघा असं लिहिलं असतं पाच वजा सहा असं घेतलं असतं, पण इथं कोणत्याच प्रकारचं चिन्ह नाहीये म्हणून ते याच प्रकारचं येईल. म्हणजे याचं उत्तर काय येईल? सहा पंचे तीस. म्हणून हे झालं आपलं बाजूचं उदाहरण. आता मुख्य उदाहरण कसं सोडवायचं हे बघा. हे झालं असं इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता याला बाहेर काढायचं आहे. तुम्ही कसं करणार? ब्रॅकेटच्या बाहेर कोणत्या प्रकारे निघू शकता ते ऐका. तर पंचवीस गुणिला सव्वीस भागीला पंचवीस. तुम्ही जर इथपर्यंत मांडणीपर्यंत पोहोचलात म्हणजे तुम्ही जिंकलेले आहात. कसं काय जिंकलेले आहात? आता हे बघा, तुमची ही मांडणी इथपर्यंत तुम्ही पोहोचलाच पाहिजे. यासाठी दररोज याची सराव करावा लागतो आणि आपण दररोज तुमचा सराव संध्याकाळी पाच वाजेला पेपर यामुळेच घेतो, Basic टॉपिक वाईज, की तुमचे अशा प्रकारचे भरपूरसे गणित तुमच्या नजरेखालून गेले पाहिजे, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. म्हणूनच मित्रांनो इथपर्यंत जर तुम्ही पोहोचलात म्हणजे तुम्ही जिंकला. आता इथपर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे सोडवू शकता ऐका. हे तुम्हाला असं विचारलं जाईल, सोडवू शकता तुम्ही पंचवीस गुणिला सव्वीस भागीला पंचवीस. इथपर्यंत तुम्ही आलात, सोपं आहे. पंचवीस आणि पंचवीस कट केले, उरलं काय तर सव्वीस उरलेले आहे. मग याचं उत्तर काय येणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस याचं योग्य उत्तर येणार आहे. अशाच प्रकारचे भरपूरसे गणित तुम्हाला कठीण वाटणारे पण ते सोपे आहेत. अशा प्रकारचे भरपूरसे गणित आपण संध्याकाळच्या पेपरमध्ये घेणार आहोत, म्हणून प्रॅक्टिस भरपूर करा. काही सेकंदातच तुम्ही याचं उत्तर काढू शकता. जर तुमचं जर समजा सूत्र जर पाठ असतं, तुम्ही काही सेकंदात याचं उत्तर कसं काढलं असतं की पंचवीस गुणिला सव्वीस भागीला पंचवीस, कट कट, योग्य उत्तर सव्वीस, ऑप्शन क्रमांक तीन. लगेच पुढची स्टेप कडे वळालो असतो, काही सेकंदातच उत्तर. बघूयात आता पुढचा पॉईंट किती खतरनाक आहे आणि तो तुम्ही कोणत्या प्रकारे सोडवू शकता आरामशीर. पॉईंट तीन, विषम संख्या. व्याख्या लिहून घ्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ या संख्या असतात त्या सर्व काही विषम संख्या असतात. बघूयात, कितीही मोठी संख्या असली तरी तुम्ही काही क्षणामध्येच कसं काय ओळखू शकता ही समसंख्या आहे का विषम संख्या. हे बघा, लक्षात द्या, कितीही मोठी संख्या असो, म्हणजे हे काय झालं अठ्ठ्याऐंशी प्लस तीन. आता हे सर्व काही सम आहे, पण शेवटी त्याच्या एकक स्थानी ह्या विषम संख्या आहे, म्हणूनच ही विषम संख्या येईल मित्रांनो. लक्षात घ्या, कितीही सोपी असो किंवा कितीही मोठी असो.
हे बघा, ही सुद्धा विषम संख्या आहे, कारण याच्या एकक स्थानी हा पाच अंक आलेला आहे. आणि ज्या संख्येला दोन ने निशेष भाग जात नाही म्हणजेच काय, त्या सर्व संख्या या विषम संख्या असतात. आता मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा ही संख्या समसंख्या आहे का विषम संख्या आहे. बघा मी तुम्हाला सोपं सांगतो. हम्म कमेंट बॉक्समध्ये मला याचं उत्तर सांगायचं आहे, ही समसंख्या आहे का विषम संख्या. तुम्ही आता विषम संख्या शिकलेले आहात, पण आताच्या कॉम्पिटिशननुसार पोलीस भरतीला विषम संख्येवरती कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात परीक्षेला, आणि ते बघूयात आपण. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की क्रमवार पाच विषम संख्या मिळून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती. प्रश्न खूप कठीण वाटत आहे किंवा भरपूरशा विद्यार्थ्यांना सोपा सुद्धा वाटत असेल, पण ते ऑप्शन असे टाकतात की तुम्ही कन्फ्यूज होतात. म्हणून काय मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला ही टॉपिक जर माहित असेल आणि याचा जर तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे झाला असेल तर तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर काढू शकता. तर काय प्रश्न आहे, क्रमवार पाच विषम संख्या मिळून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती. तर विषम संख्या कोणत्या आहे तुम्हाला माहित असल्या पाहिजे सगळ्यात अगोदर. विषम संख्या आहेत एक, तीन, पाच, सात आणि नऊ. म्हणजे आहे भरपूर आहे, पण त्यांनी पाच विचारले म्हणून आपण पाचच घेतलेले आहेत. तर याच्यातून ऑप्शन मधून मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती हे ओळखायचं आहे आपल्याला. तर तुम्ही कसं ओळखणार, यांच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे, नऊ. तर नऊ कोणत्या ऑप्शन मध्ये बघायचं अगोदर, नऊ एकूण तीन ऑप्शन मध्ये नऊ दिलेले आहेत. तर त्याच्यानंतर याच्यापेक्षा थोडीशी लहान संख्या कोणती आहे, सात आहे. मग यांच्यापैकी सात कोणत्यामध्ये आहे, हे बघा ऑप्शन क्रमांक तीन मध्ये नऊ नंतर सात आलेले आहे. म्हणजेच काय मित्रांनो, मोठ्यात मोठी संख्या विषम संख्या ही येणार. आता तुम्ही म्हणणार ही किंवा ही का नाही सर, तर मित्रांनो हे बघा सत्त्याण्णव हजार पाचशे दहा रुपये ही मोठी संख्या येते आणि पंच्याण्णव हजार एकशे पस्तीस रुपये ही लहान संख्या आहे. म्हणजे मोठ्यात मोठी संख्या त्यांनी विचारलेली आहे म्हणून मोठ्यात मोठी संख्या ही झाली. मग लहानात लहान संख्या कोणती येईल, जर समजा तुम्हाला ऑप्शन सुद्धा नसते आणि याच्यातून तुम्हाला जर लहानात लहान संख्या बनवायची सांगितली असती तर तुम्ही कोणत्या प्रकारे बनवली असती, लक्षात घ्या. समजा समजा काय, हे बघा टॉपिक वाईजच घेऊ शकता तुम्ही डायरेक्ट, एक दोन एक तीन पाच सात नऊ ही लहानात लहान संख्या झालेली आहे. जर एक अंक सुद्धा इकडे फाकला तर त्या संख्येची किंमत वाढून जाते, म्हणजेच तेरा हजार पाचशे सत्त्याण्णव ही संख्या होऊन जाईल. म्हणजेच काय, एकोणऐंशी पेक्षा सत्त्याण्णव मोठे आहेत म्हणून ही संख्या याच्यापेक्षा मोठी येईल. म्हणूनच लहानात लहान संख्या जर विचारली तर तेरा हजार पाचशे सत्त्याण्णव ही संख्या येईल. बघूयात आता पुढचा महत्त्वाचा पॉईंट. पुढील पॉईंट मूळ संख्या. व्याख्या लिहून घ्या. ज्या संख्येला एक व स्वतः त्याच संख्येने भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, अशा संख्येंना मूळ संख्या असे म्हणतात. एक ते शंभर दरम्यान अशा एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत आणि त्याची बेरीज एक हजार साठ आहे. त्या संख्या कोणत्या आहे आपण बघूयात, लिहून घ्या वहीमध्ये. त्या संख्या आहेत दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे सत्त्याण्णव. अशा एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत, त्याची बेरीज एक हजार साठ आहेत. ह्यावरती तुम्हाला कोणत्या प्रकारच्या परीक्षेला प्रश्न विचारले जातात लक्षात घ्या, लगेच सांगतो. यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे बघा. तर असं विचारलं जातं परीक्षेला की एकूण एक ते शंभर दरम्यानच सरासरी विचारलं जातं. तर असं लिहि असा प्रश्न विचारला जातो मित्रांनो की लहानात लहान मूळ संख्या आणि मोठ्यात मोठी मूळ संख्या यांचा गुणाकार किती, असा प्रश्न परीक्षेला येत असतो ना. आणि मूळ संख्यावरती सगळ्यात जास्त विद्यार्थी अटकतात. तर लक्षात घ्या यांचा गुणाकार कसा काढायचा. आता तुम्हाला ज्या संख्या सांगितलेल्या आहे ह्या संख्या तुम्हाला कमीत कमी पंचवीस ते तीस वेळेस वहीमध्ये लिहायच्या आहे. आज संध्याकाळी जो आपला पेपर होईल याच्यावरती सुद्धा प्रश्न टाकण्यात येईल आणि याच्यावरती सगळ्यात जास्त प्रश्न टाकणार आहे मी, म्हणून याचा अभ्यास जास्त करायचा आहे. लक्षात घ्या कसं कसं शिकवायचं आहे, कसं लक्षात ठेवेल, प्रश्न कसा प्रकारचा पडतो परीक्षेला हे बघा. लहानात लहान मूळ संख्या आणि मोठ्यात मोठी मूळ संख्या एक ते शंभर दरम्यान यांचा गुणाकार किती, कसं काढायचा आम्हाला आपल्याला सर्वात अगोदर माहित असलं पाहिजे. लहानात लहान मूळ संख्या ही किती आहे, दोन आहे, आणि मोठ्यात मोठी एक ते शंभर दरम्यान किती आहे, सत्त्याण्णव. यांचा गुणाकार कसा करायचा तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. किती लिहायचं, सात दोने चौदा, हा गेला एक वरती हातच्याला, आणि नऊ एक नऊ नऊ दोने अठरा आणि वरचा एक एकोणावीस, म्हणजेच याचं उत्तर काय येईल मित्रांनो, एकशे चौऱ्याण्णव याचं योग्य उत्तर येणार आहे. तर याचपैकी अजून दुसऱ्या प्रकारची कशा प्रकारे मूळ संख्येवरती प्रश्न विचारला जातो जो आपण पेपरमध्ये सुद्धा घेणार आहोत. बघूयात आता मूळ संख्येवरील पुढील एक महत्वाचं उदाहरण. परीक्षेला कशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात हे बघा.
परीक्षेला खूप महत्त्वाचे प्रश्न असतात हे, म्हणजे या टाईपमध्ये अजून वेगळे असतात, पण आपण तुम्हाला समजायला हवा म्हणून आपण अशा प्रकारचे प्रश्न घेणार. तर परीक्षेला असा प्रश्न असतो की क्रमवार पाच मूळ संख्यांची बेरीज किती, असा प्रश्न असतो. तर तुम्ही बेरीज कशी करणार मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्हाला सगळ्यात अगोदर तर मूळ संख्या ह्या तोंडी पाठच पाहिजे, म्हणजे क्रमवार पाच मूळ संख्यांची बेरीज किती. सोपं आहे मित्रांनो, काही जास्त लोड घ्यायचा नाही, अगदी सोपं आहे. दोन, तीन, पाच, सात आणि अकरा यांची बेरीज अगदी सोपी मित्रांनो. सात पाच बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि अकरा किती होता मित्रांनो, तर अठ्ठावीस होतो. यांची बेरीज आहे अठ्ठावीस. अगदी सोप्या प्रकारे शिकू शकता मित्रांनो तुम्ही, फक्त तुमचे मूळ संख्या आहे तोंडीपाठ पाहिजे. म्हणूनच आज संध्याकाळी होणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला तोंडीपाठ हे झालंच पाहिजे, कारण आज संध्याकाळच्या पेपरमध्ये मी याचे भरपूर उदाहरण टाकणार आहे, भरपूर प्रश्न मी टाकणार आहे, म्हणून तुम्हाला हे सर्व काही तोंडीपाठच पाहिजे. बघूयात आता पुढचा महत्त्वाचा पॉईंट. पुढचा पॉईंट जोड मूळ संख्या हाच मूळ संख्येचा उपप्रकार आहे. व्याख्या लिहून घ्या. ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो आणि दोघेही मूळ संख्या असतात, अशा प्रकारच्या जोड्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. अशा एकूण एक ते शंभर दरम्यान आठ जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. या कोणकोणत्या आहेत आपण बघणार आहोत. लक्ष देऊन घ्या आणि लिहून घ्या, यावर सुद्धा प्रश्न लागणार आहे. हे बघा, एक ते शंभर दरम्यान एकूण आठ जोडमूळ संख्या आहेत, त्या कोणकोणत्या आहे हे बघा, तीन आणि पाच. म्हणजेच कसं मित्रांनो, तीन आणि पाच मध्ये दोनचा फरक आहे, बरोबर. त्यानंतर पाच आणि सात मध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो अकरा आणि तेरा मध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. हे बघा, इकडे सुद्धा लिहिलेलं आहे, तिथं जरा तुम्हाला समजणार नाही. हे बघा, अकरा आणि तेरा मध्ये दोनचा फरक आहे. त्याचप्रमाणे सतरा आणि एकोणवीस मध्ये सुद्धा कितीचा फरक आहे मित्रांनो, दोनचा फरक. ह्या जोडमूळ संख्या सांगतो बरं का, कोणताही नाही, क्रमावर सम आणि विषम नाही, ह्या जोडमूळ संख्या सांगत आहे. म्हणजे ज्या मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो आणि त्या मूळ संख्या असतात अशांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. लक्षात ठेवा. ह्या सुद्धा आहेत एकोणतीस आणि एकतीस, या सुद्धा कोणत्या आहेत, जोडमूळ संख्या आहेत मित्रांनो. एकतीस आणि एक्केचाळीस आणि त्रेचाळीस, एकोणसाठ आणि एकसष्ट आणि एकाहत्तर आणि त्र्याहत्तर, अशा एकूण आठ जोड्या आहेत जोडमूळ संख्यांच्या. ह्या सुद्धा तुम्हाला लिहायच्या आहे आणि आज संध्याकाळी होणाऱ्या पेपरमध्ये या प्रकारचे प्रश्न टाकणार आहे. दिवसभर तुम्हाला आपल्या नोट्समध्ये ज्या तुमच्याकडे आहेत या नोट्समध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि आपण येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत टॉपिक वाईज तुम्हाला कशा प्रकारे नव्वदच्या प्लस म्हणजेच ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव तुम्ही मार्क पाडू शकता. बघा आता तुम्ही फक्त म्हणून कंटिन्यू करा आणि पुढचा पॉईंट खूप खतरनाक आहे, लक्ष देऊन बघा.
पुढील महत्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो संयुक्त संख्या. सर्वात खतरनाक पॉईंट आहे हा. या संख्या लक्षात ठेवणं म्हणजे डोक्याबाहेरचा खेळ आहे, पण तुम्हाला अगदी अगदी सोप्या पद्धतीने सांगणार की या संयुक्त संख्या तुम्ही कोणत्या प्रकारे लक्षात ठेवू शकता. हे बघा, काय करायचं तुम्हाला, संयुक्त संख्या एक ते शंभर दरम्यान एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत, या तुम्ही कोणत्या प्रकारे लक्षात ठेवू शकता. लक्षात घ्या, एक ते शंभर मध्ये एकूण किती अंक असतात मित्रांनो, तर एकूण शंभर हे अंक असतात. यामधील फक्त तुम्हाला एक वजा करायचा आहे, म्हणजेच काय उरले किती, नव्याण्णव, बरोबर, नव्याण्णव अंक उरले. त्यापैकी या मूळ संख्या ज्या तुमच्या तोंडीपाठ झालेल्या आहे या मूळ संख्या तुम्हाला वजा करायच्या आहे. एकूण मूळ संख्या किती आहे, तर एकूण मूळ संख्या या पंचवीस आहेत. या फक्त संयुक्त संख्या जो आपण शंभर मधून एक वजा केलेला आहे, उरल्या किती नव्याण्णव, तर पंचवीस या मूळ संख्या वजा करायच्या आहे. म्हणजेच कसं, तर या पंचवीस जर संख्या मूळ वजा केल्या तर आपल्या उरणार किती, चौऱ्याहत्तर. या चौऱ्याहत्तर संख्या उरलेल्या म्हणजेच संयुक्त संख्या. त्यांची व्याख्या काय आहे लक्षात घ्या मित्रांनो. ज्या संख्येंना एक व स्वतः ती आणि इतर कोणत्याही संख्येने भाग जाईल, म्हणजेच काय मित्रांनो, कमीत कमी तीन संख्या आणि जास्तीत जास्त अनंत संख्या, अशा ज्या संख्यांना भाग जातो अशा सर्व संख्या या संयुक्त संख्या असतात. तर संयुक्त संख्येवरती कोणत्या प्रकारचे प्रश्न पडतात परीक्षेला बघूयात. आपल्याला वाटतं सो खूप सोपं आहे पण खूप कठीण आहे, पण तुमची जर व्याख्या लक्षात राहील तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे प्रश्न सोडवू शकता. बघूयात आपण परीक्षेला कोणत्या प्रकारचे प्रश्न पडतात. तर परीक्षेला असा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की लहानात लहान संयुक्त संख्या कोणती, तर याचं उत्तर तुम्ही कशा प्रकारे काढू शकता हे बघा. लहानात लहान संयुक्त संख्या कोणती, तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की एक ही मूळ संख्या सुद्धा नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही, म्हणून आपण एकला पकडू शकत नाही. त्यानंतर आपण जर दोन पकडले, दोन सुद्धा पकडू शकत नाही कारण दोन ही मूळ संख्या आहे. त्यानंतर आपण लहानात लहान तीन संख्या पकडली तर तीन सुद्धा पकडू शकत नाही कारण तीन सुद्धा ही मूळ संख्या आहे मित्रांनो. मग काय करायचं तुम्हाला, चार पकडायचे. चार आता ही संयुक्त संख्या आहे का आपण पाहणार आहोत. मग व्याख्या काय आहे, कमीत कमी तीन संख्यांनी भाग गेला पाहिजे. बघूयात आपण आता चारला तीन संख्यांनी भाग जातो का, तर चारला आता बघूयात एकने भाग जातो का, तर बरोबर एकने हा चारला भाग जात आहे. त्यानंतर बघूयात आपण दोनने भाग जातो का, तर बेदुने चार म्हणून दोनने सुद्धा याला भाग जात आहे आणि चार म्हणजे तिथं स्वतः संख्या आहे. चार कोणत्याही संख्येला स्वतः संख्येने भाग जात असतो, म्हणूनच चारला सुद्धा भाग जाईल. म्हणजेच काय मित्रांनो, तीन संख्येने कमीत कमी तीन संख्यांनी भाग गेलेला आहे, म्हणूनच काय चार ही संयुक्त संख्या येणार आहे. समजलं? तर अभ्यास करून ठेवायचा आहे याच्यावरतीच. म्हणजेच काय आता चार नंतर तुम्हाला पुढची पाच येणार नाही पण सहा येणार आहे, सात येणार नाही पण आठ येणार आहे, नऊ येणार आहे, दहा येणार आहे, अकरा तर मूळ संख्या आहे, म्हणून बारा सुद्धा संयुक्त संख्या येणार आहे. अशाच प्रकारे ज्या मूळ संख्या नाहीये त्याच संयुक्त संख्या आहेत, फक्त एक सोडून. समजलं मित्रांनो? तर मित्रांनो आज आपण एवढा सगळा अभ्यास केलेला आहे, तर हा संपूर्ण अभ्यास तुम्हाला कव्हर करून घ्यायचा आहे. आज दिवसभर तुम्हाला या टॉपिकवरती अभ्यास करायचा आहे. ज्या तुमच्याकडे आपल्या नोट्स आहेत यामध्ये प्रत्येक टॉपिकवरती कमीत कमी जास्तीत जास्त उत्तर दिलेले आहे. कमीत कमी दहा ते वीस दहा ते वीस सुद्धा प्रश्न टाकलेले आहेत. म्हणून मित्रांनो जे टाकलेले आहे तेवढ्यावरती अभ्यास करा, प्लस तुमच्याकडे जे पुस्तक असतील त्याच्यावरती अभ्यास करा. आणि आज संध्याकाळी टॉपिक वाईज जी प्रश्नपत्रिका होईल तर एवढ्याच टॉपिकवरती असणार आहे आणि उद्या पण सुद्धा आपण याच्या पुढचा टॉपिक शिकणार आहोत. म्हणून निश्चिंत राहा आणि अभ्यास करा आणि टेन्शन घेऊ नका. येणाऱ्या पोलीस भरतीपर्यंत तुम्हाला मी नव्वद पर्यंत अवश्य पोहोचवू.